आजपर्यंत मला कलरच्याच बादल्या आंघोळीलाही देत होते, आता मला बादली झाली, ही बादली मी घेणार. कोण घेणार? मी घेणार, मी. मॅडम तयार होऊन निघालेले आहेत. कुठं जायचं विचारू त्यांना. अं, कुठे निघालोय आपण?
बाजारमध्ये जायचंय, थोडं सामान घ्यायचंय.
डाळी डोळी आणायला जायचं. मग अं, तिला म्हणलं चल तुझ्या पसंतीचे आणू, कारण की मी किती चांगली आणली का नाही तर हिला खराबच लागते.
हम्म.
मग स्वतःच्या हाताने घेऊ द्या, म्हणजे कळतंय, भारी वाटतं फिरायला.
तेवढंच भारी वाटतं फिरायला. हम्म.
तर चला डाळी डोळीची खरेदी करून येऊ बाजारमध्ये.
हम्म.
म्हणायचं माहित आहे का, संटा बंटाची स्कूटी घेऊन जायचं, रामपियारी घेऊन जायचं का स्प्लेंडर घेऊन जायचं का विक्रांत घेऊन जायचं?
हम्म.
तुझं काय म्हणणं आहे?
विक्रांत नाही, विक्रांतवर मला बसायला आवडतं.
विक्रांत
धुम्मचाले चलो, ही धुम्मचाले आमची काढायची चालली.
धुम्मचाले.
<laughs> हे आमचे विक्रांत युनिक पीस आहे हा.
तुला माहित आहे का विक्रांत मला का आवडतो?
हा, का आवडते?
एक तर थोडं पुढे की आवाज जाणार नाही. विक्रांत आहे का नाही, विक्रांतला आठ वर्ष झाल्यात मी वापरतोय.
हा हा हम्म हम्म
फक्त एकच गाडी ठेवायचं कारण एकच, ती म्हणजे काय माहित आहे का, ती तुला आवडती म्हणून ठेवली. कारण की मला ही मॉडेल बंद झाले गाडीचं, पण तू सांगितलंस का नाही की बाबा युनिक गाडी आहे, आणि खरंच युनिक आहे.
हा हा हम्म हम्म हा युनिकच आहे.
सगळं मॉडेल बंद झालं, सगळ्यांच्या बिघडल्या, पण माझे तेवढे आठ वर्ष झालं कंपनीची टायर बी तीच आणि सगळं तीच.
हा हा हा
दाखवतो मी. अजून कंपनीचे टायर बदललेले नाहीत, पाठीमागचा टायर बदललेला नाही. किलोमीटर फक्त झालं तेवीस हजार नऊशे नव्याण्णव. तर अशी मस्त गाडी लागली ना आम्हाला, भारी एकदम. हं? तर बसती का मग विक्रांतवर?
चल,
हं? चलो, चालवती का?
चालवणार कोण?
चालू चालवती का आज?
तुम्ही चालवणार.
नाही नाही, तू चालव, तू चालव, मी बसतो, बघू.
माझी पहिल्यापासून एकच इच्छा आहे, म्हातारपणापर्यंत तुम्ही गाडी चालवायचं आणि मी तुमच्या पाठीमागं बसायचं, एवढीच इच्छा आहे.
हा हा ओके, जायचं का?
हा चलो,
हं? चलो, पोचलो आम्ही आमच्या शेव फेवरेट बाजारमध्ये, सुपर बाजार जिंदाबाद. आता काय आहे भयान भयान शांत, दिवाळी झाल्यामुळे का? आज ब्लॉग मध्ये घेऊया आपण आपली पोरं बी. हा काय काय घ्यायचं?
परत काय घ्यायचं? चल.
चल, डाळी डुळी. आपण नेहमी येणारा हा फेवरेट बाजार आहे, पण आज शांत शांतता भरपूर आहे आज.
हम्म
डाळीचा सेक्टर ही कदाचित दीपावली झाल्यामुळे शांतता दिसते सगळ्या. होय, दीपावलीला लोकांना भरपूर नेलं, त्यामुळे शांत शांत वाटायला लागलं सगळं.
चुकली का काय, कुठे गेली काय माहिती. हां आहे ना. हं. पहिलं नेमकं लक्ष जातं हे असं टिकल्या बिकल्या हे असलं काय बी घेण्याकडे सगळ्यात पहिलं लक्ष तिथं जातं. ट्रकडे नेमकं लक्ष जातं, तिचं जातं ह्या मेकअपच्या साहित्याकडे लक्ष आणि माझं जातं ह्या प्लॅस्टिकच्या साहित्यावर लक्ष, घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी.
हा. हे, माझं पण जाते की मग.
हा कुठं कुठं देते ही पंप बिंप मला सारखं लागतात असं. अगं मला कातर एक घ्यायची बॉक्स कट करायला, चल बरं बघूया.
घ्या की.
आंघोळीला. हां, आतापर्यंत मलाच आंघोळीला बादली नव्हती, भैयानं आम्हाला दीपावलीचं गिफ्ट दिलं बादली. आणि बादली घेऊन येणारे सहकार्य करणारे हे लोक आहेत, हसत्यात जरा. ही बादली आम्हाला गिफ्ट मिळाली.
हम्म.
आजपर्यंत मला कलरच्याच बादली आंघोळीलाही देत होते, आता मला बादली झाली, ही बादली मी घेणार. कोण घेणार? मी घेणार, मी मी घेणार, मी हे मीच घेणार. ही चांगल्या चांगल्या बादल्या तुम्हाला आणि कलरची बादली मला आंघोळीला देता काय?
तुम्हाला कलरचीच कलरचीच देणार आहे तुम्हाला बघा कलरचीच देणार आहे.
नाही नाही, मग मीच घेत असतो ती बादली, मीच घेणार. कसं आहे बादली घेऊन कसं चालतंय बघितलं का? गिफ्ट मिळाली बादली तिला. हा बरं, काय काय म्हणणं आहे तुझं काय?
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
ओके.